गुंतलेले मन वेडे तुझ्यासवे भाग पंचवीस. वेदी आता बरीच सावरली होती. आज दुपारीच तिला जनरल वॉर्डमध्ये घेतलं होतं. थोडा ज्यूस पिऊन ती आराम करत होती. मी तिच्या बाजूलाच बसलो होतो. वेदी काही ना काही सांगत होती, मुलांविषयी विचारत होती. कधी येणार भेटायला? डॉक्टरांनी तिला जास्त बोलायला मना केली होती. तरी वेदी हळूहळू बोलत असे. माझ्याकडून आज तिला गाणं ऐकायचं होतं. एवढ्या पेशंटसमोर मी कसं बोलणार ना? मलाच कसं तरी होत होतं. वॉर्डमध्ये खूप पेशंट आणि त्यांचे एक एक दोन दोन नातेवाईक असे मिळून भरपूर माणसं होती. वेदी वेडी झाली होती. आता बरी झाली होती, मग असा हट्ट करायची गरज नव्हती. आधी ठीक आहे, हट्ट करत होती, पण आता तर सगळ्यातून बाहेर आली होती. चिंता करायची गरज नव्हती. पण ती ह्या काळात जरा माझ्याकडे जास्तच हट्ट करायला शिकली होती आणि मी अगदी सर्व विसरून तिचे सर्व हट्ट पुरवत होतो, सगळं भान विसरून. आता मात्र सर्वांसमोर मला गाणं बोलता येणार नव्हतं. काय म्हणतील सर्व? वेदी, तुला बरं नाही आहे, तू आराम कर बघू, तुला आरामाची गरज आहे. ती झोपली म्हणजे गाणं गायचं हट्ट करणार नव्हती. नाही, तुम्ही मला गाणं म्हणून दाखवायचं तरच मी आराम करणार. हा तिचा बालिशपणा मी पहिल्यांदाच अनुभवत होतो. काय बोलावं कळतच नव्हतं. नाही म्हणावं तरी कठीण आणि हो म्हणावं तरी कठीण. वेदी, वेडेपणा नको करू, झोप बघू तू. घरी गेल्यावर हवी तेवढी गाणी शायरी म्हणून दाखवेन मी तुला, पण इथे नको. इथे सगळे पेशंट आणि त्यांचे नातेवाईक पण आहेत. मला नाही जमणार. मी तिला समजावत म्हणालो, जेणेकरून ती ऐकेल आणि हट्ट करणार नाही लहान मुलासारखा. थोडा रागवलोही. वेदांग, काही मला माहीत नाही, मला ऐकायचं आहे गाणं, म्हणा ना. ती लहान मुलासारखा हट्ट करू लागली. आत्ताच कुठे ती मोठ्या संकटातून बाहेर आली होती. तिच्यावर रागही दाखवू शकत नव्हतो. नाईलाजाने मला गाणं म्हणावंच लागणार होतं. मी सुरुवात केली. लाडाची बायको जी होती तिच्यापेक्षा मला काही मोठं नव्हतं या क्षणी. देखा एक ख्वाब में तो ये सिलसिला हुए, दूर तक निगाह निगाहे में है गुल खिले हुए. मी हे गाणं म्हणायला सुरुवात केली.
मी वेदीकडे बघत अगदी हळू आवाजात गाणं गात होतो. पण एकदम हळू म्हणता येणार नव्हतं. सगळे माझ्याकडे बघत होते. तरी नशीब माझा आवाज चांगला होता. बाजूच्या आजोबांनी लगेच हात वर करून छान अशी खूण केली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य आणि आनंद दिसत होता. मग मात्र मी नंतरचं कडवं थोडं मोठ्याने म्हणालो. हॉस्पिटल होतं हेही भान ठेवायचं होतं. कोणी आलं गात सुटलं असं होत नाही ना, त्यामुळे फक्त वार्डमध्येच ऐकू येईल इतकाच आवाज ठेवून मी गात होतो. सगळ्यांचे चेहरे खुलले होते. मलाही बघून बरं वाटलं. ये गिला है आपकी निगाहों से, फूल भी हो दरमियाँ तो फासले हुए, देखा एक ख्वाब में तो ये सिलसिला हुए, दूर तक निगाहों में है गुल खिले हुए. वेदीही खुश होती. आजूबाजूला बघत गात होतो. सगळे खुश होऊन ठेका धरत होते. पण डॉक्टर आले तर काय या भीतीने माझ्या हृदयाचा ठोका चुकत होता. ओरडणार तर नाहीत ना? पण सर्वांचा आनंद बघून मी पुढे गात होतो. मेरी सांसों में बसी खुशबू तेरी, ये तेरे प्यार की है जादूगरी, तेरी आवाज़ है हवाओं में, प्यार का रंग है फिजाओं में, धड़कनों में तेरे गीत है मिले हुए, क्या कहूँ शर्म से है लब सिले हुए, देखा एक ख्वाब में तो ये सिलसिले हुए, फूल में फूल भी हो दरमियाँ तो फासले हुए, मेरा दिल है तो तेरी पनाहों में, आ छुपा लूँ तुझे मैं बाहों में, तेरी तस्वीर है निगाहों में, दूर तक रोशनी है राहों में, कल अगर ना रोशनी है काफिले हुए, प्यार के हजार दीप है जले हुए, देखा एक ख्वाब में तो ये सिलसिला हुए, दूर तक निगाहों में है गुल खिले हुए, ये गिला है आपकी निगाहों से, फूल भी हो दरमियाँ तो फासले हुए, देखा एक ख्वाब में तो ये सिलसिला हुए, दूर तक निगाहों में है गुल खिले हुए. हे गाणं माझं खूप आवडतं. मी येता जाता गुणगुणत असे. वेदीही गाणं ऐकून खूप खुश होती. सगळेजण मस्तच म्हणालात गाणं असं सांगत होते. मगाशी अनेक विचारांनी घाबरणारं माझं मन आता मात्र खुश होतं.
आता तू आराम करायचा, काहीच ऐकणार नाही मी तुझा, अशी प्रेमळ धमकी देत मी तिला झोपवलं. तीही लगेच डोळे मिटून घेत झोपली. थोडा वेळ तिच्यासोबत थांबलो व नंतर शेजारी असणाऱ्या एका बाईला सांगितलं आणि एक बाहेर फेरी मारण्यासाठी गेलो. मी माझ्याकडे जास्त लक्ष न दिल्याने आता मलाही अशक्तपणा जाणवत होता. जवळच असलेल्या एका दुसऱ्या दवाखान्यात जाऊन मला तपासून घेतलं. त्यांनी दिलेली औषधं घेतली व परत वेदीकडे आलो. तिला सांगितलं असतं तर उगाच काळजी करत राहिली असती, झोपली नसती. दुसऱ्या दिवशी आत्या, बाबा, आई आणि मुलं सर्व आले होते. थोडं बोलून आई, बाबा आणि मुलं निघून गेले. आत्या थांबली होती वेदीजवळ. आता कसं सगळं छान होतं. आठ दिवस झाले, प्रकृतीमध्ये भरपूर फरक होता. तीही आता उठून फिरत होती, स्वतःचं स्वतः करत होती. अजून थोडे दिवस ठेवून तिला डॉक्टर डिस्चार्ज देणार होते असं म्हणाले. आता घरी जाण्याचे वेध लागले होते वेदीला. हॉस्पिटलमध्ये ती कंटाळून गेली होती. तेच तेच वातावरण, तोच औषधांचा वास, तेच सर्व पेशंट, रोजचा सारखेपणा बघून बघून कंटाळली होती बिचारी. आज तिने मला तिची सावळी वाचून दाखवली. दुःखावर औषध माझ्या तुझ्या प्रेमाचा सहवास, फुंकर तुझ्या प्रेमाची दुःखावर हळुवार, साथ तुझी नेहमी मला रे नाही दुरावा दोघांमध्ये, संसाराची दोन चाके चालतील अलवार, वर्षाव प्रेमाचा करतोस मला, दुःख विसरून रमते मी तुझ्यात, असाच राहू दे प्रवास आपुला, सुखदुःखात तुझी साथ. चेहऱ्यावर मोठाली स्माईल ठेवत आवडली का तुम्हाला असं मला विचारत होते. तिचे बोलके डोळे माझ्याकडे मोठ्या आशेने रोखलेले होते. मी मान हलवत हसलो. ती लगेच खुश झाली. छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेणारी माझी वेदी नव्याने उमगली. आता तिच्यासोबत मला असंच राहायचं होतं, तिला जपायचं होतं. आता ती नाजूक तर झाली होती, तिला औषध काही बंद होणार नव्हती. आज तिला घरी सोडणार होते डॉक्टर. बाबा आले ते माझ्यासोबतच थांबले होते वेदीला घरी न्यायला. डिस्चार्ज प्रोसेस झाली, संध्याकाळ झाली होती. आम्ही गाडी केली आणि वेदीला घरी आणलं. तिला घरी आणताना एवढी खुशी होती की मी अशी खुशी याआधी कधीच अनुभवली नव्हती.
कारण माझी वेदी मृत्यूला धुन झुंज देऊन परत आली होती. आम्ही दरवाजात आलो. आईने माझ्या वेदीला तळी ओवाळून आत घेतलं आणि मिठी मारली. वेदीच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. आत्यानेही लगेच वेदीला जवळ घेतलं. मुलंही धावत आपल्या आईकडे झेपावली. वेदीने घट्ट मिठी मारली मुलांना. तिला किती कठीण गेलं असेल मुलांपासून दूर राहायला, पण ती माझ्यासमोर एकदाही रडली नाही. मुलांना बघायचा हट्ट केला नाही. एवढ्या दिवसात जवळजवळ महिना सव्वा महिन्यात मुलं तीनदा भेटून गेली होती फक्त. आज ती आपलं सगळं दुःख मुलांना बघून डोळ्यावाटे वाहू देत होती. किती समजूतदार होती वेदी. नाहीतर ह्या कठीण प्रसंगी आम्ही कसे खंबीर राहिलो असतो जर तिनेच हातपाय गाळले असते तर. तिनेच सगळ्याला प्रतिसाद दिला. आतून खंबीर राहत मलाही धीर दिला. एवढं बळ कुठून आणि कसं येतं या बायकांमध्ये? प्रेग्नंट होती तेव्हाही मी घाबरायचो. अगं बाई पडशील, हे नको करू, ते नको करू सांगायचो. पण कधी म्हणून ऐकली नव्हती. स्वतःला काम करून फिट ठेवत होती. ती कधीच घाबरली नाही की कशाचा जास्त बाऊ केला नाही. आमचं लग्न लवकरच झाल्यामुळे वेदीला बाकी काही प्रॉब्लेम आला नव्हता. पोटात दुखत होतं तेव्हाही तिने कोणाला आधी सांगितलं नव्हतं. पहाटे तीन वाजता उठून येराझाऱ्या घालत होती. सहा वाजता आई उठली तेव्हा सांगितलं बायने. आईने विचारलं कधीपासून उठलीस, तेव्हा सांगितलं होतं. असो, बारा वर्ष मागे सहज गेलो. कारण हल्लीच एका मित्राने सांगितलं त्याच्या बायकोने रडून रडून घर डोक्यावर घेतलं होतं, पोटात दुखलं होतं तेव्हा. माझी वेदी पहिल्यापासूनच खंबीर आहे. मला या क्षणी जास्त जाणवलं ते. आता शेजारी आले होते. सगळ्यांची गर्दी झाली होती. मी वेदीचं सामान आत ठेवलं. तिलाही सोफ्यावर बसवलं. थकली होती प्रवासाने. तिला आरामाची गरज होती. पण सगळे आलेले असताना तिला आरामाला न्यायचं बरं वाटलं नसतं. तिला डॉक्टरांनी हलका आहार सांगितलेला होता. आता खात पीत होती व्यवस्थित.
थोडा वेळ बसून सर्व गेले. तशी वेदी आंघोळीला जाते म्हणाले. गरम पाण्याने आंघोळ केल्यानंतर तिला खूप बरं वाटलं. फ्रेश दिसत होती. आईने तिला गरम गरम खिचडी, मुगाचं वरण आणि तूप दिलं खायला. बेडवरून उगाच उठून कामं करायला तिला सक्तीची मनाई होती. आराम गरजेचा आहे सांगितला. आता खूप खुश होतो. रोजची औषधं काही सुटली नव्हती. वेदी कधी कधी गुंगी गुंगी असली की बोलता बोलता गप्पच राही. आम्हालाही आता ठाऊक झालं होतं. आता डॉक्टरने पंधरा दिवसांनी चेकिंग करायला बोलावलं होतं. मी पुन्हा कामावर जायला लागलो. मुलं शाळेत जात होती. बघता बघता पंधरा दिवस सहज निघून गेले. वेदीची चेकिंग झाली तसं आत्याही गावी गेली. मी पी एफचे पैसे मित्रांना दिले आणि त्यांचे मनापासून आभार मानले. सगळ्यांनी कसं सावरलं होतं मला. महिना झाला आणि एका संध्याकाळी कामावरून आलो तेव्हा वेदीला उलट्या होत होत्या. डोकं खूप दुखत होतं. ही वेदना तिला जास्त असणार हे चेहऱ्यावर दिसत होतं, कारण साध्याशा दुखण्याला वेदी रडणारी नव्हती. तिला असं बघून माझ्या पोटात गोळाच आला. वेदीची अवस्था बघून सगळं अवसान गळून पडलं. मी दारातच उभा राहिलो. आईने आवाज दिला, वेदांग लवकर ये, तिचं डोकं खूप दुखतंय, तिला सहन नाही होत आहे. आई जोरात ओरडली तेव्हा हातातली बॅग तिथेच टाकून मी वेदीकडे धावलो. वेदी, वेदी, आपण डॉक्टरकडे जाऊ, तू काळजी करू नकोस, मी तुला काहीही होऊ देणार नाही. तिचं डोकं छातीशी घट्ट कवटाळत मी म्हणालो. बाबा तिच्या फाईल घेऊन माझ्यासोबत आले. रिक्षावाल्या काकांना बोलावत मी वेदीला तशीच उचलून रिक्षात ठेवली. हृदय जोरजोरात धडधडत होतं. देव काय आपली परीक्षा घेतो की काय? मी खचत चाललोय. मला वेदीला असं त्रासात नाही बघवत. खूप सहन केलंय तिने. तिच्या वाटणीचं दुःख तू मला दे. मी नाही बघू शकत तिला असं. तिला मिठीत घेऊन मनात देवाशी भांडत होतो. लवकर बरी कर ना, का असा त्रास देतोस? किती बिचारी सहन करेल?
तुला द्यायचा त्रास तर मला दे, मी येतो तुझ्याकडे, पण माझ्या वेदीला नको. रिक्षा हॉस्पिटल हॉस्पिटलजवळ पोचली. मी नर्सला गाठून इमर्जन्सी असल्याचं सांगितलं. डॉक्टरही लगेच आले. वेदीला I C यूत नेलं. तिचं परत C T scan, बल ब्लड रिपोर्ट करायला सांगितलं. सगळं एवढं झटपट झालं की सांगता येणं कठीण. मी आणि बाबा धावपळ करत सी टी स्कॅन व इतर रिपोर्ट करून आणलं वेदीला नेऊन. डॉक्टरांनी औषध दिल्यामुळे ती थोडी गुंगीत होती. सगळीकडे मी त्याला उचलून नेत होतो. रिपोर्ट बघून डॉक्टरांनी पुन्हा अर्जंट ऑपरेशन करायचा निर्णय घेतला. तिच्या डोक्याच्या एका नसमधून ब्लिडिंग होत होतं. इंटरनल ब्लिडिंगमुळे तिला खूप दुखत होतं. आज वेदी माझ्याकडे बघून हसत नव्हती, मला धीर देत नव्हती. माझ्या डोळ्यातून अश्रू कधी गालावर आले कळलंच नव्हतं. जिवंत पुतळा बनली होती. हे देवा, काय करू आता? एकदा सगळा धीर एकवटून खंबीरपणे सर्व पेललं. पुन्हा का संकटात टाकतोस? मी देवाचा धावा करत मनात त्याच्याशी बोलत होतो. बधीर होऊन डोळ्यासमोर सगळ्या होणाऱ्या हालचाली धूसर होत होत्या. बाबांनी माझ्याकडे बघितलं. वेदांग, ते जोरात ओरडले. पण पण माझ्या डोक्याला इतका जास्तीचा ताण झाला होता की पाय कधी लटपटले आणि मी खाली कधी कोसळलो कळलं नाही मला. आजूबाजूचा आवाज अगदी दूर दूर येऊ लागला आणि मग बंद झाला. उठलो तेव्हा बाबा उशाला बसले होते. डोक्यावरून हात फिरवत होते. वेदांग बाळा, आलास शुद्धीवर? किती घाबरलो होतो मी. डॉक्टरांनी सांगितलं जास्त टेन्शन घेतल्यामुळे असं झालं. तू नको टेन्शन घेऊ. तू आमचा एकच्या एक मुलगा, असा खचलास तर कसं चालेल? वेदीला तुझ्या भक्कम आधाराची गरज आहे. तो असा देणार का तू? दोन मुलं आहेत, सगळ्यांचा विचार कर, स्वतःला सावर. मी बाबांकडे बघत होतो. डोळ्यातून पुन्हा पाणी वाहू लागलं. सावरायचं म्हणजे नक्की कसं सावरायचं? खंबीर तरी किती राहायचं? सगळं विचारापलीकडे गेलं होतं. एक क्षण मी वेदीला कमावणार तर नाही ना, हा विचार मनाला वेदनादायी कळ देऊन गेला. असं कसं होऊ शकतं? तिची अगदी जीवापलीकडे सगळी काळजी घेत होते. आई तिला जास्त काही करूच देत नव्हती. मुलं शहाण्या बाळासारखी वागत होती. मी तिच्या आवडीची गाणी म्हणून दाखवत होतो. महिनाभरात अर्धी डायरी भरली होती तिने.
किती आठवणी या क्षणी दाटून आल्या होत्या. वेदी सुधारत होती तब्येतीने. सगळं आता सुरळीत होणार असं वाटत असतानाच अचानक झटका लागावा तशी बाजू पलटी झाली होती. काय होणार वेदीचं, वाचत रहा कथा. कशी वाटते कथा कमेंट करून सांगत जावा. नुसतं काय ऐकून जाता राव, आपल्या भावना तर मांडत जावा. भेटू लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.